तर त्यांना स्वागत आहे तुमच्या एका न
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखी एका family tour मध्ये. ए आणि आणि आज आपण आहे aundha nagnath मध्ये. आज जर असं राहिलेलं ते शूट करणार आहे. परत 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 कुठल्या गावाला जाणार आहे ज्ञाना?
कुठल्या वयू माहूरगड.
माहूरगड माहूरगडला मित्रांनो. परत तिथलं अ, आपण तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि त्याच्यानंतर शेगावला जाणार आहे. हे परत तिथं आम्ही राहणार आहे मित्रांनो.
अरे रूम बघून राहणार आहे.
मित्रांनो जर ही मंदिर तुम्हाला दिसतंय, त्या मंदिरातल्या आ देवा आणि नामदेव महाराजांचं कीर्तन ऐकायसाठी असं तोंड उलट फिरवलं दे मंदिराचं.
ते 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 कीर्तन ते कीर्तन ते कीर्तन मंदिराच्या पाठीमागं करायचे.
चला आज आज जाऊन दाखवतो. हे बघा,
आता त्यांनी हे हे इकडे
हे बघा मंदिर
बघा, विठ्ठल रखुमाई पण आहे,
मित्रांनो. हे बघा श्री विनायक स्वामी मंदिर. आणि इकडे बघा हा पिंड बघा, ही पिंड बघा.
पिंड आहे छानपैकी. थांब दाखव, थांब.
आणि तर मित्रांनो आम्हाला आल्याला काय दिसलं बघा.
पोपट.
हो ते बघा पोपट. खरं गोप्रोवर अ झूम करायला येत नाही म्हणून तुम्हाला दिसत नसेल.
तर मित्रांनो आपण आता कुठ कशात जाणार आहे? बुलबुलयामधनं. आज आता तर मज्जा येणार आहे. अगं आहे बुलबुलया, असं इथनं इथनं जाऊ पळत जाताना खूप मज्जा येते. ऐकलाय
दाखव त्याच्या मंदिराचे किती छान
बघा किती छान असं काम केलंय मंदिरात.
घोडे आहेत, शिपाई आहे.
ती बघा हत्ती बघा मित्रांनो,
ढाल घेतलेले शिपाई आहे. तिथं केवढा मोठा हत्ती आहे ते दाखव. बुलबुल आहे काय पण सांग.
एका हत्तीचा पाय तुटलाय.
बघू शकतो छान असं चित्र केलंय. आणि बुलबुले संपलं. मी आणि दादा काय अडकलं तसंच आम्ही इथनं आलतो. काय
बघा चालते.
स्लो मित्रांनो, कॅमेरा पडलाय हे नको म्हणून स्लो जायचं असतं का नाही?
मग भैया
चालायचं असतं का नाही? हो
मग भैया आ, आ कधी भैया आती वका पडलेला सांग.
पळल्याला का पळायचं होतं?
कॅमेरा घेऊन बाळ.
पळायचं पप्पांनी सांगितलं.
तू पण मग भराभरा चाल बाळ.
चालतो. बघा इथं पिंड कशी छान असेल आणि फोटो दिलाय.
आणि तिथे बघा महादेवाचं मंदिर आणि हे आपले हे मंदिर
बघा छान अशी पिंड बघा, बघू शकता आपण.
बाहेर पडायचा मार्ग कुठला आहे?
तर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण कुठं जाणार दादू?
आता आपण दे आता आपण माहूरगडला जाणार आहे मित्रांनो.
माहूरगडला जाणार.
परत परत तिथनं शेगावला जाणार आहे.
तिथं देवी आहे का, तिथनं तिथं एक देवी आहे, तिथनं आपल्याला जायचं आहे.
तर मित्रांनो आपल्याला इथं अहिल्याबाई हो होळकर आहेत बघा.
हा इकडं वर आहे ना, इथं दाखव की सगळं दाद्या.
बघा
त्याला थांबू देऊ नको.
त्यांनी शंकराची पिंड घेतली आहे बघा, तुम्ही बघू शकता हातात.
हातात आहे त्यांच्या, दिसतंय का? काय केलं त्यांनी?
उन्हामुळे दिसत त्यांनी ती वरच एका वाईट माणसानं पाडलेलं ती परत बांधलेलं बघा मित्रांनो,
मंदिर बांधलेलं म्हणून सांगायचं.
मंदिर बांधलेलं
मंदिर बांधलेलं.
माहिती आहे दादूला. ओके.
मित्रांनो आता आपण महादेव मंदिरात नाश्ता केला आणि इथे तो नाश्ता करून आपण आणि पुढं चाललोय माहूरगडला. आणि बघा आ कशी निवांत डुलकी का नाश्ता.
माहूरगड. काय खाल्लंच नाश्त्यात दाद्या?
आता मी उपीट खाल्लं मित्रांनो. हो ना, उपीट भर चहा
आणि उपीटावर उपीट खाऊन झालं. चहा कुणी केलता?
छोटे काकांनी
पप्पांनी
कसं झालेला?
छान झालं, बाहेर सारखं झालेलं सेम.
लई छान झालेला, मस्त झाल्या आला. होय आता हिला जाग आली बघा मित्रांनो.
बाहेर सारखा हिज बघा. होय, घरात कधी चहाचा एक घोट पिला नाही.
होय आणि नाही पिणार नाही पिणार म्हणत तिले मित्रांनो.
तीच की घरात कधी चहाचा घोट पित नाही बर का, आज आमचा घेऊन पिला.
हो
आणि होय ना,
हो.
नाही नाही म्हणते साडेतीन हाणते.
साडेतीन हाणते.
<laughs>
In three hundred meters, Parbhani, Hingoli Road turns right and becomes National
चलो आता कुठे निघालो सांग दाद्या.
आता आपण माहूरगडला निघा आलो आहे मित्रांनो.
Highway four sixty-one B.
तसं आहे तर मित्रांनो आपण फायनली पोचलो आहे माहूर माहूरगडला, रेणुका देवीला. बघा इथनं किती छान परिसर दिसतोय.
ज्ञाना पुढे जाऊन
आपण डोंगरावर आलोय आणि पाच मिनिटाच्या आधी, दोन मिनिटाच्या आधी आपण पोचलोय का नाही दादू?
हो आणि आपण आता दर्शन घेऊन भेटूया
हो, आता आपण दर्शन घेऊन भेटूया आणि नंतर
किंवा दर्शन घ्यायच्या मध्ये भेटूया.
मित्रांनो माहूरगडला आलोय आणि आपण पायऱ्या चढायला लागलोय की नाही दादू? हो. आणि बघा इथं छान पैकी स्टॉल लागलाय.
स्टॉलच्या ऐवजी आपल्याला दर्शन दाखव. स्टॉल खूप छान आहेत खरं. ऊन खूप खूप आहे ऊन.
बसले आपण काय करणार
हो महानंदा मामी.
बघायचं छान पैकी. अगं आपण जसं लावलंय तसं त्यांनी लावलंय, ऊन लागाय नको म्हणून. आणि पाय भाजते म्हणून आपण चप्पल घालून चालायला लागलो. हाय का नाही पप्पू?
होय. कॅमेरा सर धर की ज्ञाना, कसा पिन धरतेस तुला कॅमेरा?
अरे आमचा हात दुखायला लागलाय.
मग कशाला करतेस ब्लॉग?
मग माझ्याकडे तर दे.
मग दादूकडे दे.
मित्रांनो, आता आपलं दर्शन झालं आहे आणि आता आपण घेऊन आलो आहे मित्रांनो. आणि आणि याला कसं वाटलं दर्शन झाल्यानंतर?
छान वाटलं.
प्रसन्न वाट वाटलं. आणि ती आणि इथे बघा कसलं काय आहे. आणि आणि आता आपण अन मा काय कुठलं गाव नाही माहुरगड मध्ये आता आपण जाणार आहे शेगावला, तर भेटूया शेगाव मध्ये.
आपण गेलतो वरती आणि आता आपण खाली आला. दादा आपण कुठे गेलतो?
कुठं कुठं हो
कुठे गेलतो?
तुला तिला माहित नाही म्हणून ते केलं
छोटे काका?
दाद्यावर नाव ढकलून मोकळी झाली बघा.
बरं का. वरती गेलतो आणि दादा आपण कुठे गेलतो? हा नाही नाही असं काय करतेस होय.
होय, माहूरगड आणि
माहूरगड आणि
आता कुठे गेलेलो?
आता
अनुसया देवी.
हा
अनुसया देवी मंदिर.
अनुसया देवी
कोण आहे अनुसया देवी? पत्त्या सांगते बघा. कोण आहे पत्त्या?
कोण आहे?
कोण आहे सांग की.
देवी देवी.
हा
माहित आहे अनुसया देवी
कोण आहे?
नाही माहित त्यांच्या.
मम्मी सांगते, मम्मी सांगते.
ओगा तुम्हाला फोटो दाखवतो गायत आहे.
ए मम्मी कोण आहे?
अनुसया देवी हनुमानाची आई आहे.
हनुमानाची आई. नाही डायलॉग मार.
आई शपथ,
हे कृष्ण.
कस ए अरे अरे ए हरे राम कृष्ण हे क्या हो गया, हे कैसा हो गया?
नाही नाही क्या हो गया, क्या हो गया? हनुमानाची आई अनुसया देवी आई शपथ.
अगं हनुमानाची आई नाही.
हनुमान.
कुणाची?
अरे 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 देवा माफ कर मला, देवा माफ कर.
नाही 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 दत्त महाराजांची.
बघा. <laughs> नाही अजून एकदा डायलॉग, अजून एकदा डायलॉग.
ए प्रभु राम श्री कृष्ण हे क्या हो गया, हे कैसा हो गया?
महाराजांची दत्त महाराजांची.
क्या हो गया होय नाही?
होय,
नाही नाही दत्त महाराजांच्या आईचं नाव आहे अनुसया देवी.
अरे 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 मित्रांनो माफ करा या गुस्ताखी बद्दल संजनाच्या. कुणाचा कुणाचाही रेफरन्स जळते संजना, है नाही?
ए बोला चला, तुमचा लोक आहे.
आणि घसरगुंडी होती असं
कसली घसरगुंडी?
अत्री सु अत्री नंदना हनुमान मला
इथनं तिथनं तिथनं इथनं नागबोडी नाही,
तुला एकदा सोडाय पाहिजे होतं. बरं तुमचा नागोडीचा काय विषय आहे?
नागबोडी सारखंच होत.
नागोडी का नागोडी?
बॉडी बॉडी
नागबोडी म्हणजे काय सांग?
बरं वाटायला लागले.
बॉडी म्हणजे दादू.
येडे आहे बाबा येडे.
किडा म्हणजे दादू.
बरं सांगा दादू आणि काय काय?
आणि या मला आज आज दर्शन घेतल्यावर एकदम प्रसन्न वाट वाटलं.
हा प्रसन्न वाटलं. कसा
सारखं एक शब्द सारखं बोलायचं नसतो.
तो बोलतोय, तुला बोला येत नाही
आम नाम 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 नाम.
होय का नाही? खरंय का नाही सांगा मित्रांनो.
महाप्रसाद आहे यात, या यात महाप्रसाद खातो.
चांदे कुठं जायचं सांगा आता.
कुठं जायचंय सांगा आता.
आता आपण निघा आलो आहे शेगावला. इथून दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे मित्रांनो आणि चार तास लागतात.
पाहुणं.
पाहुणं
चार तास
<laughs>
आणि काय करायचं चार तास पाहुणं ज्ञाना पाहुणं
मी पाहुणं कुठं आहे? मी एक मुलगी आहे.
मग पाहुणे बाय आहेस तू, पाहुणे बाय, पाहुणं बायच म्हणते.
नाही. नाही.
काय करायचं चार तास पाहुणं बाय गाडी
पहिला पोटोबा आणि परत गाडी बा.
पहिला फोटो बांध गाडी बाय.
पोटोबा म्हणजे भुका लागल्यात बघा हिला, भुका लागल्यात लय शहाणे.
होय, भुका लागणार.
बरं चला मित्रांनो.
तर मित्रांनो आपण आत्ता शेगावला आलेलो आहे. नऊ वाजता पोचलो शे हे गावला आणि इथं अशी मस्तपैकी को खोली घेतली आहे. हे चार बेड आणि इथे बघा ही अशी आहे आणि ही वा हे वॉश बेसिंग आणि हे बघा आपलं बाथरूम.
रूम का खोली?
आणि ज्ञानू आता काय खेळायचं?
लुडो पाच जणांची.
ज्ञानू झोपलं इथं माझ्यापाशी.
हा
गुड्डा काय झालंय? बरं सांगा लवकर आज काय काय केलं, ब्लॉग एंड करा.
खूप धमाल केली.
आजचा ब्लॉग कसा वाटला हा नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असला तर लाईक करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर
तर टाटा बाय बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि कमेंट करायचं विसरू नका.
तोपर्यंत tata bye bye, sayonara.
tata bye bye, Sayonara, good bye.